तर सुरेश धस बोलत आहेत दिसले नाही का किती ती पण तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय म्हणजे त्याची चूक त्याचा बाप गेलेला आहे आणि पंधरा महिन्यापर्यंत त्याच्या बाप बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होत आणि भास्कर केंद्रे सारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्ये कसा राहतो हे सुद्धा त्या ठिकाणी पुढे जो, जो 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 आहे सिटी स्कॅन करण्यात आलेला आणि स्लीप एफेनिया नावाचा आजार झाल्याची माहिती पुन्हा एकदा आता रुग्णालयातून पोलीस प्रशासनाकडून आहे मग आता पुन्हा सुविधा पोहोचवल्या जातील का हे बघायला उघड व्हायला पाहिजे नियमाप्रमाणे जरी तो आरोपी असला कैदी असला त्याला जे काही आपल्याला नियमामध्ये सवलती दिलेल्या आहेत त्या सवलती उपलब्ध करून घेण्याचा अधिकार त्याला आहे त्याप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासन एस आय टी आणि डॉक्टर्स हे एकत्रितरित्या त्याबाबतीत निर्णय घेतील मी तज्ज्ञ नाही त्याच्या बाबतीमध्ये आज विरोधकांनी देखील मोर्चाकडे पाठ आहे आणि खरं तुम्ही पुढाकार घेतला होता प्रकरणामध्ये मात्र तुम्ही नसल्यामुळे वेगवेगळे प्रश्न आता उपस्थित केले जातील आता विरोधक जास्त लक्ष करतील असं काही नाही आहे विरोधकांनी माझ्यावर लक्ष करण्याचं काय कारण आहे फक्त एक मला त्या मोर्चामधले काही स्टेटमेंट्स मी पाहिले त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब पहिल्यापासून या मोर्चामध्ये याच बाबतीमध्ये पुढं आहेत फक्त त्यांचं आजचं अक्षय शिंदेच्या बाबतीतलं स्टेटमेंट मला आवडलं नाही त्यामुळे तुम्ही मोर्चा मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं ते आवडलं नाही एवढंच बोलतोय मी जेव्हा करायचं नाहीये जेव्हा हे जन आंदोलन उभं केलं जात होतं वेळोवेळी वे वे मंत्र्यांचा राजीनामा स्थानिक आमदारांचा राजीनामा ही माग होती पण आता ही माग जी आहे माग जी आहे ती थंडावली गेली किंवा मंदावली गेली असं म्हटलं जात असं त्यांचा राजीनामा आहे एक मिनिट आहे का थोडंफार समाजमान या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललं आहे की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास आहे ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत आणि लोक जनआक्रोश का करत आहेत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसुभर सुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारचे सगळे संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे कशा प्रकारे ही मागणी मी, मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेद्वारे नीट करणार नाही कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे आका बाका चुका तुका सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत आणि आत्ता ज्या वेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चा चाललेलं आहे आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंट मध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी थँक्यू आम्हाला एक विषय आता वेगवेगळी टीका करताय त्याकडे कसं पाहतो मी आतापर्यंत दोन वेळा सांगितलंय की टॉम अँड जेरी टॉम अँड जेरीचा प्रोग्राम पाहणं मी बंद केलेला आहे अण्णा तुम्ही मुंबईत त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे बाकी काय नाही तुम्ही मुंबईत आलात परंतु आंदोलनात गेला नाही एक आहे का मी पोहचू शकलो नाही आपणही पाहिलं की मी सात तासाच्या प्रवासाने आलो पोहोचू शकलो नाही ठीक आहे तोपर्यंत प्रोग्राम संपला परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे आपण पाहिलं सुरेश धस सध्या माध्यमांसोबत बोलत होते आरोपी फासावर जातील तेव्हा समाज शांत होईल असं सुरेश धस यांनी म्हंटलं आकाची संपत्ती वेगवेगळ्या लोकांच्या नावावर असल्याचं देखील सुरेश धस यांनी म्हटलं आहे स्थानिक पोलिसांवर आकांचा मोठा प्रभाव असल्याचा आरोप देखील धस करतायत